नमस्कार मंडळी, Mahalaxmi kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत चमचमीत पौष्टिक मुगाची आमटी करून दाखवणार आहे. खूप छान होते ही आमटी, अगदी घरगुती कमी साहित्यात पौष्टिक आणि वाफाळती आमटी. चला तर मग करूया सुरुवात. मी आमटीसाठी बारीक मूग घेतलेले आहे, तुम्ही मोठेही घेऊ शकता. आणि मूग जास्त शिजवायचे नाहीत, त्याचा गाळ नाही करायचा. कुकरला न भिजवता स्वच्छ धुवून मी एक वाटीभर मूग घेतलेले आहेत बारीक. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मूग घेऊ शकता, कमी जास्त, आणि बारीक मोठे कोणतेही घेऊ शकता. एक चमचाभर मी मीठ टाकून कुकरचं झाकण लावून अगदी 3 शिट्ट्या मी काढलेल्या आहेत. अगदी गाळ नाही करायचं, जास्त शिजले की मुगाची आमटी छान नाही होत, नंतर फोडणीतही शिजली जाते, त्यामुळे 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या, वाफ काढून. चला तर आता मस्त वाफ काढून घेतलेला आहे आपण कुकरचे. मूग आपले छान शिजलेले आहेत पाहिजे तसे. चला मग आता एका पातेल्यात 3 पळी मी तेल घेतलेलं आहे आणि जिरे फुलवून घेतलेले आहेत. 2 मोठे बारीक चिरलेले कांदे मी टाकलेले आहेत, चांगले परतून घ्यायचं. अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे मी त्यात, आणि मी मूग शिजवतानाही त्यात मीठ टाकलेलं, त्यामुळे मी मीठ मात्र अंदाजानुसार टाका त्यात. आणि एक मोठा टॅमॅटो मी बारीक चिरलेला त्यात टाकलेला आहे. 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि मंद आचेवर झाकण मारून मी एक वाफ काढून घेतलेली आहे. असे केल्याने आपले टॅमॅटो छान त्यात विरघळले जातात. आणि मी 2 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या घरचा जो वापरण्यातला असलेला मसाला तुम्ही टाका फक्त. त्याच्यानंतर एक गरम मसाल्याचा चमचा टाका त्यात, एक गरम मसाला किंवा किचन किंग मसाला 1 चमचा त्यात टाका. मस्त परतून घेतले आणि कुकरमधले शिजवलेले मूग त्यामध्ये मी ओतून चांगली उकळी आणून घेतलेली आहे. यात 1-2 मिनटं चांगली उकळी आणून द्यायची. 2 मिनटं आमटी चांगली शिजल्यावर अशी घट्ट मस्त होते आणि मग आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची.